श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा 50वा दिवस आणि आजच्या दिवसातील या सेवेचा अध्याय क्रमांक 50वा, गुरुलीलामृत अध्याय 50वा सेवेला आपण सुरुवात करत आहोत. श्री गणेशाय नमः. हेरंबा विघ्न विनायका सुखदायका दुःखहारका नमो श्री मोदक प्रियका गणराज श्री गणपती. नमिलिती माय शरदा जी ज्ञान दे बालका सदा कला कौशल्य दे सौख्यता निजभक्तास आनंदे गुरुराज ते कल्पतरू अभीष्ट करण्या सदा तत्परून हा भवाचा सागरू तरविती हात देऊन श्रोते हो तुम्हास नमन तुम्ही घेतले मज सांभाळून वारंवार प्रोत्साहन देऊन केले प्रवृत्त निवेदन कथा सांगता तुमचेसाठी माझी घडे सहज भक्ती तुम्हा कारणे स्मरण गाठी सोडिल्या स्वामी लीलेच्या अक्कलकोटी एके दिनी समर्थ म्हणती सेवकजनी निलेगावच्या जाहीरदारांनी आहे दिले निमंत्रण येथे येऊन अनेक वेळा विनंती केली श्रीचरणांना स्वामी आमचे गावाला येऊन धन्य करावे येतो म्हणून अभिवचन दिले भाऊसाहेबाला ऊन तो शब्द केला पाहिजे पूर्ण म्हणती चला रे जाऊया. श्री स्वामी दत्ता उदत आले आपले गावात ही वार्ता कळा. श्री स्वामी दत्ता उदत आले आपले गावात ही वार्ता कळता भाऊसाहेबास आले स्वागता सामोरे भक्त परिवारासहित गृही नेले श्री स्वामी समर्थ घालून मंगल स्नान श्री प्रथम आसनावरी बैसविले वस्त्र प्रधान करविले पुष्पमाळे कंठी घातले दृढनिष्ठे चंदन लावले कुंकुमाक्षता भाळास धूप दीप केली आरती विनवले सर्व भोजनाप्रती तो अवचित श्री हाती कुंकुमाक्षता येती तिनं त्याचा प्रसाद म्हणून भाऊसाहेबा हाती देऊन मनोकामना पूर्ण होऊन म्हणती सुख पावशील. दोन अक्षता भाऊसाहेबांनी एक भक्षिली धर्मपत्नीने सश्रद्धपणे प्रसाद म्हणून श्री स्वामी समर्थांचा घेतला तिथे पाहुणचार सुखावले जागीरदार मनी हर्ष झाला पर सेवा लाभता स्वामींची देऊनी सर्वा दर्शना प्रसाद स्वामी निघाले करुणी संवाद भाऊ म्हणती पुनर्भेट प्रसाद आता केव्हा लाभेल.
स्वामी म्हणती साद घालता मी येईन पुन्हा मागुता, शब्द दिला तुस्सी आता अवश्य खरा करू की. निले गावामधून परत आले स्वामी अक्कलकोटात. लोक लाविले भक्तिमार्गात करीत कार्य आपुले. सुमारे 20 वर्षेपर्यंत स्वामी राहिले अक्कलकोटात. अवतार समाप्तीचा मनात विचार येऊ लागला. नास्तिका भक्तीत बांधले, अभाविका भाविक केले, अधर्मिया धार्मिक केले, लाविले जनी सन्मार्गा. चतुर्वर्षीय भक्त समर्था मानित मायबाप पिता, तेच एक पालक माता रक्षक भवसागरी. त्याचे जवळी सर्वांना स्थान, ज्ञानी अज्ञानी समस्त जन, जो ऐ भक्ती भावना तया म्हणती आपुला. श्रद्धा हीच तेथे कसोटी, स्वामी अंतरंग पाहती, निष्ठा पारखून घेती, घेती परीक्षा भक्तांची. स्वामी श्रीदत्त अवतार पूर्ण ब्रह्म तोची परमेश्वर, त्यांचा महिमा अपरंपार. मी पामरे काय वर्णावा. शके 1799 एके दिनी अकस्मात घडे एक लीला अद्भुत, संकेत भविष्यातला. माघ कृष्ण प्रतिपदेस स्वामी गेले जंगम मठात. शिवपिंड होती स्थापित, बसले तिचे सामोरी, शिवापुढे बसले दत्त, भक्त आले दर्शनाप्रथम. स्वामी ते पाहुणे दिव्य रूपात, भक्तमनी चिंतावले. लोक समुदाय पुढे येत, वस्त्र पुष्प फळे अर्पित, ते सर्व स्वामी पिंडी रचित झाले स्वहाताने. सर्व ठेवणे पिंडीवरी अग्नी लाविला त्या झडकरी, प्रज्वलित तो होय भारी होम जगा वेगळा. स्वाहा स्वाहा स्वामी म्हणत हाती येई ते झाले अर्पित. कधी गंभीर कधी हसत स्वामीराज होते ते. असला कसला होम करीत हे तर हो दुच्चिन्ह म्हणत भक्त सेवक लोक समस्त चिंताग्रस्त झाले. कळत न कळत पासून स्वामी दूरदूर राहुनी संकेत खुणा दाखवणी करते तयारी हळूहळू. भवितव्यात स्वामी दरावा हा संकेत कैसा कळावा. सामान्य प्रापंचिक जीवा ते तर सर्व अज्ञानी, त्यांचा भार स्वामींवर. स्वामीच एक तारणहार, सरकारांचे ते सरकार, रक्षक अनाथ भक्तांचे. अनेक एक केली करणी म्हणती आम्हास <clears throat> लागला शनी. आता दानधर्म करुणी शांतू म्हणती तयास. ब्रह्मा विष्णू महेश्वर जे दत्ताचे अवतार, त्यांना शनी काय करणार जो अंकित तयांचा. ऐसे वाटे भक्तजना कळती न त्या संकेत खुणा. सवे घेऊन सेवकजना फिरती पंचक्रोशित. एके दिनी मध्यान्हकाळी शौच झाले ते अकाली, अंगी हुडहुडी भरली, धरणी देह टाकला. म्हणती आता सर्व संपले, पटकीने मज पछाडले, आता दिस थोडे उरले. सात संगत अल्पती. दुसरे दिनी सेवकाप्रती म्हणती चला फिरा मागुती, आपण आपले घराप्रती अक्कलकोटी जाऊया. घालून स्वामीस मेन्यात अनिता अक्कलकोटात. आंबेवन पाहता म्हणत पुरे झाला प्रवास. आंबेवनी तरुतळी राहिले स्वामी स्थळी, त्या अन्न ग्रहण केली वर्जिता स्वामी रायने. अनेक हकीम वैद्य आले, नाना उपचार करू लागले, परी आरोग्यता ना भले. येई कोण तेही उपायी, त्याजिले होते ते अन्न, ज्वर न होय कमी जाण, तेने काया झाली क्षीण, परी तेज मुखावर.
स्वामी गमनाच्या एक खुणा दिसू लागल्या त्या लोचना. दुःख नावरे भक्त मना, सेवक अश्रू ढाळती, सकला चिंता लागली. सोडून जाता गुरुमाऊली, मग आपला कोण वाली राहील या जगतात? कोण आपणा जवळ घेईल? अश्रू आपले कोण पुसेल? आधार कोण देईल? एक समर्था वाचोनी. भक्ता पाहुणी चिंताक्रांत स्वामी सर्वांस समजावित. नश्वर काया जाना सत्य, जाणे येणे सकलांसी. शोक आवरावा सर्वांनी, स्वस्थ राहावे धर्माचरणी. जरी देह जाऊ सोडून, तर मी आहे सर्वत्र. तुम्ही करून एकचित्त घालाल साध मजप्रत, तर मी येईन धावत. विश्वास ठेवा मजवरी, भिवू नकोस पाठीशी, मी उभा अहर्निशी. विसरू नका या वचनासे, गोविंद नाही म्हणे स्मरा. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने आज आपण या गुरुलीलामृत ग्रंथामधील अध्याय क्रमांक 50वा, या अध्याय 50वा या ग्रंथ अध्यायाची सेवा स्वामींच्या चरणी रुजू केली. आजच्या दिवसातील ही झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी या ठिकाणी रुजू करूया आणि थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता या ग्रंथातील राहिलेला 51, 52 हे जे अध्याय आहेत ते पुढच्या दिवसामध्ये होतील. उद्याच्या दिवशी सायंकाळी 7 वाजता या सेवेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही आपल्या सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.